नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे आज आपण ते बघणार आहोत. तर मी PCमध्ये करत आहे, तर बघू शकता तुम्ही गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर नारी दूत शक्ती हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे प्ले स्टोअरमध्ये. नारी शक्ती दूत हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे त्याचं आयकॉन असणार आहे. आपल्याला हा मी PCमध्ये इन्स्टॉल करत आहे, तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता, मोबाईलमधून भरू शकता. आपण PCमधून करतो कारण व्यवस्थित दिसणे गरजेचं आहे. अशा प्रकारे इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचं आहे. नेक्स्ट नेक्स्ट करायचा. नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपले स्वागत आहे. इथं स्किप स्किप करून नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो आपल्या इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपला जो मोबाईल नंबर आहे ते टाकायचा आहे. इथं मी लॉग इन करून घेतो आहे. तर मित्रांनो तुमच्या नंबरवरती OTP पाठवायला जाईल, तो OTP इथे घालून आपण अशा प्रकारे OTP घालून व्हेरीफाय OTP करून घ्यायचा आहे. OTP verify होईल, इथं व्हेरीफाय OTP करायचा आहे. व्हेरीफाय OTP करताच तुम्हाला इथं परमिशन मागेल, इथं परमिशनला जे आहे ते अलो करायचं आहे. आल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही प्रोफाईल अपूर्ण आहे म्हणताय. इथं खाली निळ्या अक्षरावरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी इथे माहिती भरा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक लाईन ओपन होईल. इथे प्रोफाईल मित्रांनो आपल्याला अपडेट करायचं आहे. जे जे आपल्या आधार कार्डप्रमाणे आहे ते ते आपण इथं घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे अगोदर आपला नाव निवडायचं आहे. नाव निवडल्यानंतर त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. आपला जे तालुका असेल ते तालुका मित्रांनो अशा प्रकारे निवडायचा आहे. त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार इथे निवडायचा आहे. तर सामान्य महिला आहेत, बचत गट अधिकारी आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत, सेविका आहेत, प्रशासकीय विभागामध्ये कार्यालय असेल ते काय आपले नारी शक्तीचे प्रकार निवडायचे. आपण इथं सामान्य महिला आहेत, सामान्य महिला असे निवडायचे आहेत. तर सामान्य महिला आपण इथं निवडलेला आहे. तर अशा प्रकारे माहिती पूर्ण करायचं. माहिती पूर्ण केल्यानंतर आपल्याला इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. जर इथं जीमेल ID विचारलेले, ज्यांच्याकडे जीमेल ID आहे त्यांनी जीमेल ID भरायची आहे किंवा ज्यांच्याकडे जीमेल ID नाही आहे त्यांनी हाय असे सोडून दिले तरी चालेल. तर अशा प्रकारे बघू शकतो तुम्ही प्रोफाईल आलेला आहे. आता या प्रकारे तुम्ही एक प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तुम्हाला सर्व काही फॉर्म भरण्यात येणार ते तुम्ही दुसऱ्यांचेही फॉर्म भरू शकता. इथं बघू शकता तुम्ही आलेला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हमीपत्र किंवा त्याच्याबद्दलची माहिती आपण इथं डाउनलोड करू शकता. आपण अगोदर हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या हमीपत्राचा एक प्रिंट घेऊन त्यावरती आपलं सगळं टिक करून सिग्नेचर करून जे आहे हमीपत्रावर सिग्नेचर केल्यानंतर ते इथं अपलोड करायचं. तुम्ही बघू शकता Mukhyamantri Ladki Bahin yojna, त्यानंतर महिलांच्या योजना, त्यानंतर GR किंवा केलेले अर्ज. इथं आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण इथे करून इथं व्हाईल युजिंग the app जेव्हा वापर करतात त्यावेळी लोकेशनचं परमिशन द्यायचं आहे. त्यावेळी लोकेशनचं परमिशन दिल्यानंतर इथं अशा प्रकारे येईल मित्रांनो.
ज्या महिलांचं लग्न झालं आहे त्यांनी लग्नापूर्वीचं नाव इथं घालायचं. ज्या महिलांचं लग्न झालेलं नाही आहे त्यांनी असं हाय असं सोडून द्यायचं, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, हे समजलं. आता त्यानंतर आपल्याला जन्मदिनांक निवडायचा आहे. मित्रांनो, जन्मदिनांक आपण अशा प्रकारे ते मी सिलेक्ट करत आहे जन्मदिनांक, तशा प्रकारे तुम्ही पण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता इथे जन्मदिनांक झालेला आहे मित्रांनो. जन्मदिनांक झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथे 21 ते 65 वय वर्षापर्यंत असलेलं जरुरी आहे. त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर अर्ज हे नाकारला जाईल. अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे इतर माहिती, जे आपल्याला इतर माहिती आहे ते पूर्ण आधार कार्डप्रमाणे इथे घालायचे आहे मित्रांनो. तर आपण सर्व आपण सुरू करूया भरवायला आता. तर आपण आता सध्याला जिल्हा निवडूया. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला तालुका निवडायचा आहे. तर तालुका निवडल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपलं जे गाव, शहर, ग्रामपंचायत जसं आधार कार्डमध्ये आहे त्या प्रकारे इथे निवडायचं आहे मित्रांनो आपल्याला. त्याच्यामध्ये जसं आधार कार्डमध्ये दिलेलं आहे त्याच प्रकारे निवडत जायचं. आपला पिनकोड घालून घ्यायचा आहे इथे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक घालायचा आहे इथे. मोबाईल क्रमांक घातल्यानंतर मित्रांनो, जे तुमचं आधार कार्डवरती ॲड्रेस आहे, पत्ता आहे, तोच इथं तशाच प्रकारे भरायचा आहे. पिनकोड पण तोच भरायचा आहे. तुम्ही इथं काही चूक करणे भाग नाही आहे मित्रांनो, चूक झालीच नाही पाहिजे. व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. त्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही होय नाही दोन ऑप्शन आहेत, ते दोन ऑप्शनपैकी एक ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो इथं असा ऑप्शन आहे की तुम्ही शासनाचा विविध योजनांचा लाभ घेत आहात का, तर तुम्ही घेत असाल तर होय करा, नाही घेत असाल तर नाही करा. त्यानंतर तुम्ही ती लाभाची रक्कम किती घेतात, महिन्याला, वार्षिक किंवा महिन्या महिन्याला तुम्ही किती रक्कम घेतात ती रक्कम घाला. जर तुम्ही घेत नसाल तर नाही निवडा. त्यानंतर इथं रक्कमेचा काही विषय येणार नाही. जर घेत असेल तर होय म्हणून किती रक्कम घेताय ते निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर मित्रांनो इथं महिलाची वैवाहिक स्थिती निवडायची, ती अविवाहित आहे, विवाहित आहे, विभक्त आहे, आपली काय आहे ती स्थिती इथं निवडायची आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जर ती महिला विवाहित असेल विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित. महिलेचा जन्म परराज्यात झालेला आहे का, तर दुसऱ्या राज्यात जर महिलेचा जन्म झाला असेल तर होय करायचं, जर झाला नसेल तर नाही करायचं. जर झाला असेल तर कोणत्या राज्यात झालेला आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे. जर नाही झाला असेल तर नाही म्हणायचं आहे, नाही म्हणून पुढचा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा खाते असलेल्या बँकचा तपशील, इथं बँकचं जे तपशील आहे मित्रांनो ते द्यायचं आहे. बँकेचं पूर्ण नाव इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, नवीन GRनुसार DCC bank, जिल्हा बँक, तुमचं IPPB Indian Post Payment Bank, Bank of India हे सर्व बँक चालते आहेत. फक्त एवढं अट आहे की ती आधार सीडिंग प्लस DBT असणे गरजेचं आहे. जर आधार सीडिंग व DBT नसले तर ते बँक अकाउंटमध्ये पैसे येणार नाहीत, कारण आधार सीडिंग व आधार नंबरवरतीच जे आहे ते DBT करण्यात येणार आहेत पैशाचे. तर इथं संपूर्ण तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथं बँकचं संपूर्ण काय आहे ते घालून घ्यायचं आहे. या प्रकारे मित्रांनो, इथं आता आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. मित्रांनो, आधार कार्ड कसा अपलोड करायचा आता आपण इथं बघणार आहोत. मित्रांनो, आता आपल्याला हे सगळं डॉक्युमेंट्स जे ते अपलोड करायचे. तर सुरुवातीला आपण हे ॲपमध्ये घेऊया. आता मोबाईलमधून आधार कार्ड. तर मित्रांनो, आधार कार्ड अपलोड करण्यासाठी आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे की आधार कार्डचं फ्रंट व बॅक हे दोन्ही आले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आता तुम्हाला कळत नसेल की आधार कार्ड दोन्ही प्रकारे कसं अपलोड करायचं, तर एक साईट आहे, एक लिंक आहे, मी ते लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा तुम्ही माझा व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा, तिथं पण त्याची लिंक मी देतो. तर इथं आधार कार्ड जे अपलोड करायचं त्याचं फ्रंट पण आणि बॅक पण फक्त एकाच ह्याच्यामध्ये आलं पाहिजे, अशा प्रकारे अपलोड करायचं मित्रांनो. त्याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रेशन कार्ड किंवा आपला अर्जदाराचा हमीपत्र, बँक पासबुक, त्यानंतर अर्जदाराचा फोटो. तर मित्रांनो, आता सगळ्यांना माहीत आहे आपलं जी अट होती ती शिथिलता करून त्याच्यामध्ये उत्पन्नाची जे अट आहे ते 2.5 लाखाच्या आतमध्ये असणारे केसरी व पिवळे रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहेत त्यांना ग्राह्य धरले जाणार आहेत. अर्जदाराचे हमीपत्र मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की अर्जदाराचा जो हमीपत्र आहे ते डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावरती सिग्नेचर करून ते सर्व टिकमार्क करून इथे अर्जदाराचा हमीपत्र अपलोड करायचं. इथे बँक पासबुक जे आहे मित्रांनो, तुम्ही अपलोड केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, कारण IFC कोडनुसार DBTद्वारे पैसे देण्यात येणार आहेत. बँक पासबुकचं जर अपलोड केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. त्यानंतर महिलेचा फोटो, इथं जे महिलेचा फोटो येणार आहे मित्रांनो, तर मित्रांनो जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर त्यांच्या पतीची जे आहे डॉक्युमेंट्स ते अपलोड करू शकतो, म्हणजेच त्यांचा शाळा सोडलेला दाखला पतीचा ते अपलोड इथं करू शकतो. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, अगोदर असं होतं की ते फोटो लाईव्हच घ्या, पण त्याच्यामध्ये अट शिथिल करून मित्रांनो ते आता कशा प्रकारे फोटो घेतलं तर चालतं. दोन आपलं फोटोकॉपी असेल, पासपोर्ट साईज फोटो असेल, त्याच्यातलं पण आपल्याला घेतलेलं चालतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. या प्रकारे आपण महिलेचा लाईव्ह फोटो घेत आहोत मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे लाईव्ह फोटो घेणे गरजेचं होतं, पण नवीन GRनुसार लाईव्ह फोटो जी शिथिलता करण्यात आलेलं आहे, आपल्याला लाईव्ह फोटो घेण्याची गरज नाही आहे. आपण पासपोर्ट साईज असलेला फोटो पण तिथं अपलोड करू शकतो. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. तुम्ही एकदा बघू शकता की सर्व डॉक्युमेंट्स जे झालेले आहेत अपलोड ते बरोबर आहेत. ते सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म इथं अशा प्रकारे येईल. गाव, पत्ता, नंबर, मोबाईल नंबर, तुम्ही कुठल्या योजनेसाठी आहेत, वैवाहिक स्थिती, त्यानंतर तुमचं अर्जदाराने केलेल्या बँकेचं जे आहे माहिती, ती सर्व माहिती इथं येईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट्स पण अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही अपलोड केलेले फोटोज, तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट्स हे सर्व काही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं व्हेरीफाय करायचं. इथं शेवटचा जो राहतो मित्रांनो व्हेरीफाय सर्वे असा येतो, तो एंटर 4 डिजिट OTP. इथं आता आपल्याला नंबरवरती OTP येईल, तो OTP इथं घालायचा आहे. OTP घालून व्हेरीफाय करायचा आहे.
Survey has been recorded इथं असेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमचं इथं अर्ज दिसत आहे. तुम्ही केलेले अर्ज, नाव, त्यानंतर तुमचं सर्वे नंबर दिसेल. इथं अशा प्रकारे येईल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही केलेले अर्ज. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते अर्ज भरू शकता आणि केलेल्या अर्जामध्ये जाऊन तुम्ही इथं बघू शकता की अर्ज केलेलं कशा प्रकारे आहे. तुम्हाला इथं आपल्याला थोड्या दिवसानंतर दिसेल की पेंडिंगमध्ये आहे की पुढे गेलेलं दिसते, प्रोफाईल ॲक्सेप्टेड इथं अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.